तर लगीन तुझं गाजलेलं नाटक आहे आणि त्याबद्दल किंवा त्याच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
लगीनच्या कथेबद्दल सांगतो की माझा मित्र आहे सूरज काळे म्हणून, तो बोलता बोलता आम्ही जेडवरती बसलो होतो. तो बोलता बोलता बोलला की विनोद अरे एक विषय आहे की तुला माहिती आहे का? म्हटलं काय? एखादा मुलगा मेल्यानंतर त्याचं लग्न लावतात. मी जरा असं झालो काय की म्हटलं की एखादा मुलगा मेल्यानंतर त्याचं लग्न लावतात.
काय? हां.
म्हटलं काय पण नको सांगू. अरे म्हटलं एखादा अविवाहित मुलगा जर मेला, त्याचं लग्नच झालं नाहीये, तर त्याचं रुईच्या झाडावर लग्न लावतात.
हं, हं. हं.
मी म्हटलं हा ठीक असेल. म्हटलं सिनेमा करू आपण त्याच्यावरती, काहीतरी करूयात.
हं, हं.
एक वर्ष होऊन गेलं. आमची यशोदा चालूच होती आणि यशोदा झाल्यानंतर आता पुढं काय करायचं काय करायचं, मग म्हणता म्हणता विषय निघाला की बाबा अरे हा एक मित्राने विषय सांगितला होता, त्याच्यावरती जरा अभ्यास करून काय. मी पहिले त्याला फोन केला की तुझा विषय होता, तू बोलला होतास बाबा असा असा आहे, एक लाईन सांगितली होती मला, त्याच्यावरती मी नाटक लिहिलं तर तुला चालेल का?
हं, हं. हं, हं. हं.
तो बोलला अरे चालेल का म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. मग मी ते नाटक 3 दिवसात लिहिली एकांकिका दीर्घांक, त्याला बसवायला आम्हाला 2 महिने गेले संपूर्ण टीम.
वाह! हं, हं.
म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की जे आता सोडून गेलेत ते माझ्यासाठी वाईट होते, पण जेव्हा जेव्हा ते कलादर्शनमध्ये होते त्यावेळेस त्या प्रत्येक माणसाने त्याचा बेस्ट दिलेला आहे मला, खूप स्ट्रगल केलेला आहे.
वाह, वाह! हं.
म्हणजे नंतर त्यांचे काय प्रॉब्लेम झाले असतील, नंतर त्यांचे विचार बदलले असतील, तो नंतरचा मुद्दा आला. पण जेव्हा तो माणूस कलादर्शनमध्ये होता त्यावेळेस तो माझ्यासाठी खूप खास होता, त्यासाठी मी खूप खास होतो.
हं.
त्याने खूप काही केलं आहे कलादर्शनसाठी, त्याच्यामुळं लगीन जिंकले मी हे सांगतो नाही का. तर प्रत्येक माणसाने कष्ट केलेले आहेत लगीनला उभारण्यासाठी. आता तुला मी खरी गोष्ट सांगतो की फक्त माझ्या पैशावरती कलादर्शन चालत नाही किंवा फक्त माझ्यामुळं कलादर्शन चालत नाही.
हं, हं.
कलादर्शन हे प्रत्येकाचं आहे.
वाह!
आमच्या ज्यावेळेस मी ग्रुप चालू केला त्यावेळेसच ती संकल्पना अशी होती की इथे एक founder नाही, जो माणूस आज येईन आणि जो माणूस काल होता तो प्रत्येकजण या संघाचा founder आहे जोपर्यंत तो या संस्थेमध्ये आहे.
हं. वाह!
कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती संस्था चालते, त्यामुळं त्याची बांधणीच तशी केलेली की तिथे एकूण 25 लोक founder आहेत ग्रुपमध्ये.
हं, हं. तिथे हां. हां.
सध्या 25 लोक आहेत ते founder आहेत आणि ते ग्रुप चालवतात. मग काय होतं, ज्यावेळेस आपल्याला 10 रुपये उभे करायचे असतात ना, त्यावेळेस मग प्रत्येकाच्या वाटणीला एक अर्धाच रुपया येतो.
हो.
मग त्यामध्ये खूप सोपं गेलं. मग उभारणी झाली, नाटकाच्या उभारणीला, एकांकिकेच्या प्रायोगिक उभारणीला आम्हाला 1 लाख रुपये लागले होते सुरुवातीला
बरं. लगीनच्याच.
लगीनच्या.
ओ.
कारण की माझं असं आहे की नाटक दिसताना डोळ्याला, कानाला, तोंडाला, जे काही ज्या ज्या गोष्टीला माणसाला स्पर्श होतो, ज्याची जाणीव होती, त्या प्रत्येक इंद्रियाने ते स्पर्श झालं पाहिजे नाटक.
हां. हं. वाह, वाह!
त्यामुळे त्या पद्धतीने उभारलं गेलं. प्रायोगिक नाटकाला 27-28 स्पॉट, प्रोफाईल लाईट्स, असे भरपूर लाईटचा खर्च मला 18-19 हजार रुपये येतो प्रत्येक एकांकिकेच्या प्रयोगाला.
हां. अरे बापरे! हां.
अशी सुरुवात झाली आणि नाटक पहिला प्रयोग भरतनाट्य मंदिरमध्ये झाला. त्याही प्रयोगाला 300-400 लोक होती. तिथून ते प्रत्येक एकांकिकेला लोकांचं स्टँडिंग ओवेशन मिळालं मला.
वाह!
प्रत्येक म्हणजे प्रयोग झाला की लोक उभीच असायची. इंट्रो करताना गडबडून जायचो मी की ह्यानी हे केलंय, त्यांनी ते केलंय, कारण की समोर प्रेक्षक बसत नव्हता एकदा उभा राहिलेला की परत पडदा गेलेला.
हं, हं. हो.
तर तिथून त्याचा प्रवास झाला. 6 व्यावसायिक प्रयोग झाले एकांकिकेचे.
हं.
व्यावसायिक म्हणण्यापेक्षा ते आम्ही प्रायोगिक लेवलला भरतला लावणं, यशवंतरावला लावणं, अण्णाभाऊ साठेला लावणं असे प्रयोग झाले. त्यानंतरचा सगळ्यात टास्क जो म्हणतो ना आपण, तो होता की मला ओपन प्रयोग करायचा होता एकांकिकेचा पहिला, की आता आणि अशा ठिकाणी जिथं लोकांना नाटक माहीत नाही, ज्या लोकांनी नाटक बघितलं नाही अशा लोकांनी.
हं, हं. हां.
तर माझ्या गावामध्ये जत्रा होती, त्या जत्रेला माझा पहिला ओपन शो झाला आणि तो वेगळाच अनुभव.
वाह! तो वेगळाच अनुभव असेल नाही का?
म्हणजे प्रयोग सुरू झाला रात्री 1 वाजता.
अरे वाह! जत्रा.
जत्रेमुळे नाही, त्यांच्यासाठी पण खूप मोठा टास्क होता की मला 40 फुटीचा स्टेज पाहिजे होता.
अच्छा, हां.
बरं, वरती 20 लाईट हँगिंग करण्यासाठी असा 30 आणि 40चा असा बार पाहिजे होता.
बार टाकायला हां, बार लागेल.
तर त्या सगळ्या गोष्टी त्यांना तिथं आधी सांगितल्या होत्या.
अरे!
मी रिक्वायरमेंट मागितली होती.
हं, हं.
साऊंड सिस्टीम, जवळजवळ समोर 1000 लोकं बसलेली आहेत, त्या 1000 लोकांपर्यंत आवाज पोहोचवणं, या सगळ्या गोष्टींचा टास्क होता.
बापरे!
पण लोकं थांबली होती.
वाह!
सुरुवाती यशोदेनी झाली.
हं.
यशोदा आमची संपली 2 वाजता. तिथून तो सेट बाहेर काढणं आणि लगीनचा एवढा मोठा सेट लावणं.
हं, हं.
रात्री 3 वाजता दुसरा प्रयोग चालू झाला एकांकिकेचा.
तरी पण लोकं होती आणि.
थांबली होती 4 वाजेपर्यंत लोकं थांबली होती. आणि प्रचंड म्हणजे ऑर्केस्ट्रा ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्या लोकांनी ते साईडला केलं आणि म्हणले की आम्ही पुढल्या वर्षी नाटकच आणणार, लगीनच घेऊन येऊ, तू तू सांग, तू कन्सेप्ट कर, तू थांबू नको, आम्हाला तेच बघायचंय.
वाह! वाह!
त्यानंतर मग साताऱ्याला पहिली स्पर्धा झाली. पहिल्या स्पर्धेमध्ये 8-9 बक्षिसं मिळाली, सगळं झालं, खूप हवेमध्ये गेलो, असं असं वा वा मज्जा आता.
<chuckles>
आणि मागल्या वर्षी आम्ही प्रकाश इनामदार करंडक जिंकला होता यशोदेने दुसरा.
वाह!
आता असं होतं की नाही आता पहिला बक्षीस जिंकायचंय, आता काय नाही, आता हाय आणि काय करायचंय. गेलो आणि एक पण बक्षीस नाही.
हं.
तिथून पुढे म्हटलं ठीक आहे चला एखादी स्पर्धा झाली, आपला प्रयोग असतो, प्रयोग खराब झाला असेल.
हां.
मुंबईला गेलो, प्राथमिक फेरी होती, समोर 5च लोकं बसली होती, त्यातली 2 लोकं रडत होती प्रयोग संपल्यानंतर.
हं, हं.
तिथे मग अरे तुम्ही येणार आहे रे फायनलला. मग आम्ही तिथून असं अरे बस कुठली करायची, काय कुठलं करायचं, ह्या सगळं चाललंय. आणि ट्रेनमध्ये फुल मजा करत करत आलो. आणि रात्री 12:30-1 वाजता रिझल्ट लागला, ज्यावेळेस आम्ही ट्रेनमध्येच होतो, की नावच नाही त्याच्यामध्ये.
हं. हां. हं.
अरे शक्यच नाही. म्हणजे 5 लोक समोर बसले, त्यातली 2 लोक रडतायत आणि 3 जजेस आहेत, ते रडू नाही शकत, बरोबर ना.
<laughs> बरोबर. <chuckles>
मग का असं का का हे झालं. म्हटलं चला ठीक आहे काहीतरी करू. मग राज्यनाट्य समोर होते, प्रयोग आला की आता एकांकिकेची 2 अंकी करायची. आणि मूळ उद्देश हा होता की राज्यनाट्य जिंकायचे, आणि असं नाही की पहिलंच वर्ष आहे चला ट्राय आउट करू, नाही नाही नाही, जिंकायचे.
हं. हं, हं.
मला फायनल जिंकायची होती.
हं.
प्राथमिक फेरी या माझ्यासाठी म्हणजे प्राथमिक वर्षी दरवर्षी कोण ना कोणतरी जिंकतोच पुण्यातून, हा मुद्दा होता.
हां. हो.
तर मला फायनल जिंकायची होती. तर हा ठीक आहे. मग मीटिंग झाली की आता आपली 15 तारखेपासून चालू होती, आपण जे हारलो ते सगळं सोडून देऊ आणि परत ज्या गोष्टी जजेसनी सांगितल्यात किंवा आत्तापर्यंत आपल्यापर्यंत आल्यात त्यात सगळ्यात मुद्दा होता की नाटक बसतच नाही तुमचं, एकांकिकेमध्ये होतच नाही, खूप लाऊड होतंय किंवा खूप काही गोष्टी होत आहेत, त्याच्यावरती मला ज्या ज्या पटल्या होत्या त्या चाललं होतं आणि मग करायची.
हं.
त्याच्यामध्ये अशी गंमत होती की एक सरपंच नावाचं पात्र आहे नाटकामध्ये, त्याला ते टिकतच नव्हतं माझ्याकडे.
हां, हां.
प्रत्येक प्रयोगाला वेगळा सरपंच, नक्की गणित काय होतं ते हे कळतच नाही.
<laughs> आता टिकत नाहीत आपल्या इकडं.
<laughs> नाही ते
<chuckles> आता इकडं आता सध्या तसंच म्हणजे एकंदरीत सध्याच्या राजकीय स्थितीला धरूनच चालू आहे हो, चालू होतं.
राजकारणात तोच मुद्दा होता की ते सरपंच नावाचं जे पात्र होतं, मग मला असं झालं की काय मी थोडा अंधश्रद्धेकडे गेलतो की अरे काय नक्की होतंय काय विषय त्या पात्राचा किंवा ते पात्र असं काय होतं का.
<laughs> <laughs>
पण नंतर मग बऱ्याच गोष्टी झाल्या की जे लोक, मग मी तिथं सांगितलं की ज्याला नाटक सोडायचं त्याने जा, काही गरज नाही, आम्ही नवीन त्यात करूयात.
हां. हं, हं.
मग काय करायचं काय करायचं असं काय काय करायचं, मग आपल्याला एक चहा लागतो.
हां.
<chuckles> चहा मारण्यासाठी मी आणि माझा मित्र होता जो सिट्टीमध्ये काम करत होता, की तो चालला ना असं चाललो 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 बसलो.
<chuckles> अच्छा. ओके.
तो म्हणला की विनोद आता काय करायचं, म्हणजे आम्ही खूप मुलींना फोन केला, पण 2 दिवसात त्यांचं पण असं होतं की अनुभवी लोकांचं अरे 2 दिवसात मी कॅचअप करेल किती, पोचेल किती, नाटकाला त्रास नको, या सगळ्या गोष्टी होत्या.
हं.
बाकीच्या काही लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी कमिटमेंट दिली होती की त्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये काम करत होत्या.
हं.
मग असं झालं, चहा मारला आणि चालता चालता आलो आणि हॉलची पायरी चढत होतो. त्यावेळेस मित्र बोलला की जर नाटकात आईच्या जागी बाप असेल तर?
<chuckles>
मी म्हणलं, मी असं बघितलं, म्हणलं काय होऊ शकतं, विचार केला. म्हणजे हॉलच्या एक जिनेत असे 10-15 पायऱ्या आहेत, त्या चढल्या आणि मी म्हणलं हा चालेल.
हां, हां.
मग जी काही कमिटी होती founder लोकांची, 7-8 लोकांची, जे की चांगले निर्णय घेऊ शकतात, त्यांना आतमध्ये माझ्या केबिनमध्ये घेऊन गेलो, जो की 1 BHK त्याला केबिन करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये घेऊन गेलो आणि म्हणलं की बाबा काय करता येईल आपल्याला, की आईच्या जागी बाप ठेवला तर काय होईल.
हं, हं. <laughs> वाह! हं, हं.
प्रत्येकाची मतं घेतली, पण मनात ठरलं होतं की फिक्स झाले आईच्या जागी बाप, कारण की पहिली कन्सेप्ट आली की बाप किती बोलतो आपल्याबरोबर.
<chuckles> हां.
मग मला उलट मला खूप चांगली गोष्ट मिळाली की अरे जिंकण्यासाठी मला वाव फॅक्टर मिळालाय बाप.
हो.
तर मग त्यांच्या सगळ्यांची मतं घेतली आणि म्हणलं की ठीक आहे लिहितो. आता ठाकरे करंडक, ठाकरे नाही, रंगसंगीतचा प्रयोग होता प्राथमिक फेरीचा आणि एकच दिवसाची तालीम बापाला घेऊन.
अच्छा. अरे बापरे!
पण तो आर्टिस्ट एवढा तगडा होता की त्यांनी ते एका दिवसात सगळं केलं.
हं. वाह!
जो माणूस बोलला की आपण बाप ठेवूयात का, त्यालाच मी म्हटलं तूच बाप कर आता.
हां. बापरे! <laughs>
ते झालं. आम्ही सरपंच बघितला, सगळं बघितलं, सगळं केलं.
हं.
एका दिवसाची तालीम केली आणि दुसऱ्या दिवशी रंगसंगीतचा प्रयोग केला.
वाह!
आता असं होतं की सगळ्या टीमला एकांकिका हरलेलोच आहे.
हं, हं.
मला हे पण माहित होतं की बसणार आहे का नाही, पण मी राज्यनाट्याच्या गेलतो आणि नशिबाने एक रंगसंगीतची प्राथमिक फेरी क्लिअर झाली.
हां, हां, हां. वाह! वाह!
मग वाटलं की आपण योग्य ट्रॅकवरती आहोत, चांगला आहोत प्रेझेंटेशन.
हं, हं.
पण त्यानंतर सुद्धा पुढचे जे 4-5 प्रयोग होते, ठाकरे असेल, रंगसंगतची फायनल, दाजी काका करंडक असेल, या सगळ्या स्पर्धेतून बाहेर पडलो प्राथमिक फेरीला.
हां. हं.
तिथं असं झालं की काय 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 काय, मग सलग मी महिनाभर फक्त ह्याचाच विचार केला लगीनचा, की काय चुकतंय, काय होतंय, काय नाही.
की काय चुकतंय?
कारण की एका ठिकाणी जजिंग चुकीचं होऊ शकतं, 10 स्पर्धेत नाही.
हां. नाही होत. हां.
तर मला असं वाटलं की ज्या 2 ठिकाणी मिळाले तिथं कदाचित चुकीचं जजिंग झालंय आणि जिथं नाही मिळाले तिथं बरोबर जजिंग झालंय.
हं. <laughs> तिथं जे हां.
ह्याचा विचार करून मी जो लीड करतोय, माझे काही मित्र, आम्ही रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत फक्त कथेचा विचार केला.
हं, हं.
नवीन बांधणी केली, सगळी कथा बापाने केली, अख्खे डायलॉग बदलले, प्रवेश बदलली, नाटकाची गाणी बदललीत, सगळं केलं, प्रत्येक भाग बदलला.
हं. हां.
आता लाईटसाठी अभिप्राय होता, त्यांनी प्रत्येक दृष्टिकोनातून विचार वेगळा केला, सगळं केलं. नेपथ्यासाठी ऋतुजा होती, 3 महिने मेहनत घेतली आणि प्रयोग झाला राज्यनाट्याचा पहिला.
हं.
आणि जसं मी तुला आधी सांगितलं की ज्यावेळेस राज्यनाट्याचा प्रयोग झाला त्यावेळेस तो प्रयोग यशस्वी झाला हे कळलं, कारण की सगळे रडत होते, प्रेक्षक रडत होते.
हं.
मी स्वतः पहिल्यांदा ज्यावेळेस माझा पहिला लेखक म्हणून प्रयोग झाला होता बायकोचा, त्यावेळेस आईला मिठी मारून नाट्यगृहाच्या बाहेर रडलो होतो बालगंधर्वच्या.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर मी त्या टाईपचं रडणं, प्रयोग झाल्या झाल्या मी रडत होतो.
वाह!
म्हणजे ॲज अ कॅरेक्टर म्हणून मी राहुल हे पात्र करतो, ते पात्र रडतच असतं नाटकात, कारण की भाव मेलेला आहे, भावाचं त्या रुईच्या झाडावर लग्न झालंय आणि त्याच्या चुकीमुळे भाव मेलाय.
हं. ओके. हां, हां. हं. अच्छा. हां.
पण ते रडणं वेगळं चाललं होतं ना, ॲज अ दिग्दर्शक लेखक म्हणून मी ते रडत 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 चालला होतो, प्रवास होता.
हां, हां.
आणि त्यावरती एक प्रेक्षकाला आणि खांद्यावर हात ठेवला आणि म्हणला, मी आज जिवंत आहे आणि तुझं नाटक बघितलंय, तर मी जिवंत असण्याला अर्थ आहे, मी तुझे पाय चेपून देऊ का?
हां. वाह!
त्यानंतर जे मी फुटलो ते मी 15-20 मिनिटं रडतच होतो.
<chuckles> हां.
त्यानंतर मग प्रयोग झाला, खूप चांगलं वाटलं आणि असं वाटलं की आपण काहीतरी चांगलं करतोय. त्यानंतर असं होतं की आता माझ्यानंतर जवळजवळ 20-25 नाटकं होणार होती.
हं, हं.
त्यानंतर माझं पहिलंच राज्यनाट्याचं पहिलाच प्रयोग, बरोबर.
बरोबर.
त्यानंतर अनुभवी लोकं होती जे 30-30 वर्ष कामं करतायत, ज्यांनी आधी राज्यनाट्य जिंकले असे लोकं होते, त्यामुळं भीती खूप होती.
हं. हां.
प्रयोग बघितले बरेच लोक, बरेच असं वाटलं की नाही कॉम्पिटिशन नाही ना, अरे बापरे आता शक्य नाही, अशी कॉम्पिटिशन होती.
हां.
पण रिझल्ट लागला, खूप आनंदी झालो.
हं.
सगळ्या डिपार्टमेंटमध्ये नाटक जिंकलं, सगळ्या विभागात जिंकलं नाटक. मग आता चांगलं होतं की आता अरे आता राज्यनाट्य जिंकायचंय, हे करायचंय, ते करायचंय. पण माझा मुद्दा तिथंच होता की नाही, प्राथमिक फेरीपेक्षा सारखा प्रयोग नाही, फायनल सारखा प्रयोग झाला पाहिजे.
हं, हं.
मग तिथून ट्रॅव्हल झाला आणि पहिलाच टास आला की चंद्रपूरला प्रयोग आहे.
वाह! म्हणजे खूप म्हणजे डायरेक्ट पुणे ते चंद्रपूर.
पुणे ते चंद्रपूर म्हणजे अरे मी स्वतः कुठं गेलो नाही रे एवढ्या भागात.
<laughs>
तर आणि माझी टीम सगळी रे 25च्या आतली, म्हणजे सगळ्यात मोठा मी आणि जो लीड करतो तो सिद्धांत, तो माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी मोठा.
हं, हं. हं. हं.
तर सगळी पोरं 18-19 वयातली आणि 30-40 जणांना घेऊन चंद्रपूरला जायचंय. जवळजवळ जायलाच खर्च 1 लाख रुपये.
लगीनचं वऱ्हाड.
लगीनचं वरात. तर हा टास्क होता.
आणि परत तुझं असं बोलला, की सेट वगैरे भरपूर होता ना लगीनमध्ये. तर मग ते पण न्यायचं.
हो, सगळं. हां, त्या बाबतीत मग असं केलं की आम्ही सेट सगळा राज्यनाट्यासाठीच रिन्यू केला, की जो लाकडी होता तो तोडला आणि सगळा लोखंडी केला.
हं, हं. वाह! वाह! हां.
म्हणजे सगळं आपल्याला कसाही नेता येईल.
हं, हं.
आपण जो म्हणतो की लवचिकता कशी आणता येईल, तर सगळा फिटिंगचा सेट केला, असेंबल करता येईल असा सेट घेऊन गेलो मी.
हां. तिथे जाऊन असेंबल करता येईल असा. हं.
पण टास्क हाच होता की अरे 2 दिवसाचा प्रवास होता.
हं.
आणि त्याच्यावेळेस सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी काय येतात रे, की ज्यावेळेस तुम्ही प्रायोगिक करता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला कोणतरी स्पॉन्सर असतं त्यावेळेस काही टेन्शन नसतं, की तुम्हाला फक्त अभिनय करायचा आहे, दिग्दर्शक तुला सगळंच करायचंय, तुला पैशाचं पण बघायचंय, तुला टीम मॅनेज करायची, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम चालू होतात.
हां. अभिनय करायचा आहे. तुला टीम मॅनेज करावं लागते.
जिंकल्यानंतर अजून प्रॉब्लेम चालू होतात, कारण की एखाद्या आर्टिस्टला कळतं ना की अरे आता माझ्यामुळे जिंकले.
हां. हं, हं.
पण तो प्रॉब्लेम मला आला नाही, कारण की सगळेच कलाकार जमिनीवरती पाय होते आणि सगळ्यांनाच हे होतं की ठरलेलं ध्येय होतं की फायनल जिंकायची.
अच्छा. हां. हं.
त्यासाठी मग परत अजून अजून त्रास दिला डोक्याला की अजून काय करता येईल, अजून आपल्यातलं बेस्ट कसं देता येईल. मग मी एक प्रवेश आमचा माळ रानावला, तो बदलायचं ठरवलं.
हं.
तो जवळजवळ 8 फुटावरती घेतला वरती.
हां.
तर तो एक टास्क होता नेपथ्य टीमसाठी की अचानक नेपथ्य बदलतंय रे, म्हणजे नेपथ्य कमी अधिक जास्त आहे, त्या दिग्दर्शक म्हणतोय की अजून वाढव.
हां. हो. आणि अधिक <laughs> बरोबर.
मग त्याच्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 लेवल वाढल्या.
हां.
त्याही पुण्याहूनच घेऊन जायच्या होत्या, कारण की तिकडे त्या लेवल नव्हत्या.
हां. परत ते तिथे आधीच विचारणी करावी लागते परत, की आहे का नाही तुमच्याकडे?
हो ना, खूपच खूप म्हणजे त्या बाबतीत संस्थेचं काम खूप ॲक्युरेट चालतं, की सगळं कागदोपत्री चालतं.
हां. हं. हो.
मी संस्थापेक्षा कंपनी चालवतोच असतं, सगळं कागद, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टीची एक्सेल आहे.
हां, हां.
म्हणजे तुला साधी सुई जरी ॲड करायची असेल तर ती पहिली एक्सेलमध्ये ॲड करावी लागते, मग ती संस्थेमध्ये येते.
हं. <laughs> हं.
ह्या पद्धतीने काम चालतं संस्थेचं. मग ठरलं की बाबा पोरांना काय करायचं, कसं जायचं, तर जाऊयात, अरे आपल्याला जायचंच, करायचंच तर करूयात. पैसा गोळा झाला, संस्थेने पैसा गोळा केला, सगळं झालं.
हं.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आम्ही प्रयोग लावला, रसिकांनी पैसा दिला नाटकाला.
वाह!
त्या फायनलच्या आधीच्या प्रयोगाला गर्दी झाली, लोकं आलीत.
हं.
लाईट जास्त असल्यामुळं आणि फायनलच्या लाईट आम्ही वाढवल्या होत्या.
हं, हं.
म्हणजे तुला सांगतो, प्राथमिकला जिथं मी 6 LED लावले होते तिथं फायनलला 12-13 LED लावले.
हं. वाह!
पण असं नाही की उगच वाढवतोय, त्याला पूर्ण डोकं लावलं गेलं होतं की का करायचंय, कशासाठी करायचंय, का गोष्टी करायच्यात.
हां. डोकं लावून. हं, हं.
उगच वाढवायचं म्हणून कुठली गोष्ट वाढवली नव्हती. सगळं केलं, फायनलला निघाली गाडी, चालली आणि प्रयोग खूप छान झाला.
वाह!
म्हणजे प्राथमिकपेक्षा बाप झाला.
हं.
तुला एवढं सांगतो की जजेसनी लाईटचे फोटो काढले होते आणि ते दिसतंय सगळं, जिथं कॅमेरा फोटो होतो ते सगळं होतं, सगळं होतं.
वाह! <chuckles> हां.
आणि मी खूप खुश होतो. आणि मी प्रयोग रिझल्ट लागायच्या आधी 2 दिवस आधीच पोस्ट केली होती की माझ्यासाठी माझा संघ जिंकलेला आहे.
हं. हं, हं, हं. हां, हां. मी ते वाचलं ते कॅप्शन वगैरे. <chuckles>
फायनल आता काय होतं रे, जर ही पोस्ट मी रिझल्ट लागल्यानंतर केली असती तर माझ्या भावनेला काही किंमत नसती, कारण की रिझल्ट लागल्यानंतर कागदाला किंमत असते, भावनेला नाही.
हं, हं. हां, बरोबर आहे. बरोबर.
हे मी त्या पोस्टमध्ये पण टाकलं.
हां. त्या पोस्टमध्ये लिहिलं. हो, हो.
तर हे मला माहिती होतं, एक कुठेतरी जाणवलं होतं की आपण 100% दिल्यात आणि आपण जिंकायच्या आहेच.
हं.
कारण की जसं तुला सांगितलं की प्राथमिक फेरीला एक माणूस येऊन बोलला, तसा फायनलला सुद्धा एक माणूस येऊन बोलला होता की तुमचं नाटक जिंकणार आहे आणि नाही जिंकलं तर मला असं नाही वाटत की ह्या स्पर्धेला माझ्या लेखी, म्हणजे त्या माणसाच्या लेखी काही किंमत आहे.
हं, हं. हां, हां. वाह, वाह! हां, हां.
तर मग तिथून होतं, पण रिझल्ट निगेटिव्ह लागला.
हं.
निगेटिव्ह लागला म्हणजे त्या कागदावरती सरकारच्या त्या कागदावरती 2 नावं आली होती.
हं, हं, हं.
रोपे मिळालं होतं माझ्या लीडला, त्या बापाला रोपे मिळालं होतं.
हां. वाह, वाह!
मग तिथं असं वाटलं की आईच्या जागी बाप घेतला आणि तो निर्णय बरोबर होता माझा.
<chuckles> हं, तो बरोबर होता.
तिथं त्याला रोपे मिळालं. पण तिथं परत संस्था कच्ची झाली की अरे यार एवढं सगळं करून म्हणजे 1.5-2 लाख रुपये खर्च केला होता आणि आपल्याला जिंकायचं होतं, ज्यासाठी केलं ते देव होते.
हं, हं.
पण परत तेच होतं की हारून चालणार नाही.
हं.
आपल्या आता मागं मी ऑप्शनच ठेवले नाहीत. आदल्या दिवशी रिझल्ट लागला, हारलो, पण दुसऱ्या दिवशी जे स्केड्यूल चाललंय त्या स्केड्यूलनेच काम केलं की दुसऱ्या दिवशी 4 वाजता तालीम आहे, 4 वाजता आपल्याला हे नेपथ्य बनवायचंय, ह्या लोकांची ऑडिशन घ्यायच्यात, हा सीन बसवायचा आहे.
हं. वाह!
तर सेम सगळं तसंच केलं, तेच केलं. फक्त मनातून खूप दुःख झालं आणि सगळेजण रडले, सगळेजण हारले, असं तसं तसं तसं.
हं.
आमच्यापेक्षा तिथे बसलेल्या 365 लोकांतले 50 लोकांचे कॉल आले, अरे कसं काय नाही बसलं नाटक तुमचं, आम्ही सगळी स्पर्धा बघितलेली.
हां. हां, हां. <chuckles>
मी म्हटलं नाही, प्रत्येक स्पर्धेची गणितं वेगळी असतात. मी जिंकलेल्या संघाला शुभेच्छाच आहेत, कारण की त्यांनीही तेवढा ट्रॅव्हल केला.
हं. बरोबर.
जिंकलेला संघ गोव्याचा होता, तो आपल्यापासून लांबून आलता,
हो. हो, तुझा अजून खूप दुरून आलाय.
जी दुरून आलाय. पण मी खुश आहे कारण की फायनलचा प्रयोग खूप सुंदर झालता.
हं.
ठीक आहे, पण मी हे सांगतो की पुण्यामध्ये करंडक आला, फायनलचा करंडक आला तर ते कलादर्शनच आणणार आहे.
मनासारखा झाला.
मी पोरांना पण.
वाह, वाह!